तर शेतकरी मित्रांनो, कपाशीवरती आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. यावेळेस मुख्यतः काय आहे ते कपाशीवरती आपल्याला दिसून येते की पांढरी माशी मावा तुटल याचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामुळे कपाशीची पानं आकुंचन पावले दिसतात. ते जर का आपल्याला किड्यांचे नायनाट करत असेल त्याच्यासाठी आपल्याला लान्सर गोल्ड याचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यामध्ये पन्नास टक्के ॲसिडिफाईड राहते आणि अठरा एक पॉईंट आठ पर्सेंट हे इमिडाक्लोप्रिड राहते. याचा जर का वापर केला आपल्या कपाशीवरती संपूर्ण कीटकांचा नाही होत. याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो ते आहे चाळीस ग्रॅम प्रतिपंपाच्या हिशोबाने. सोबतच यावेळी आपल्याला चांगल्या प्रमाणात फुटवे वाढ झाली पाहिजे यासाठी अमिनो बेस कोणते टॉनिक वापरला पाहिजे, जसं की आम्ही सांगतो की अम्बिशन याचा जर का वापर वापर केला चाळीस एम एल प्रतिपंपाची तुम्हाला चांगली क्वालिटी आणि चांगल्या प्रमाणात फुटवे वाढलेले दिसून येतात. सोबतच यामध्ये आपल्याला बुरशीनाशक वापरायला सुरुवातीला आहे, त्यामुळे आपण सापही याचा वापर केला तेही आपल्याला चालू जाईल. आणि सोबत याचं जे प्रमाण आहे ते आहे चाळीस ग्रॅम प्रतिपंप. सोबत एखादं विद्रावक खत जसं बारा एक झिरो याचा आपल्याला वापर करा जेणेकरून फुटवे आणि फांद्या चांगल्या प्रमाणात दिसून येणार. शेतकरी मित्रांनो, कपाशीवरती तुम्ही अशा प्रकारे दुसरी फवारणी करा जेणेकरून आपल्याला त्याचा उत्तम रिझल्ट दिसून मिळेल. जर का आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर का माझ्या युट्यूब चॅनल नवीन असाल माझ्या युट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.